लका शिव अण्णा कुठं लका जाऊन पालता पडलाय, अखेर रान्ना रान लगा हुडाकलं. सकाळ धरणं लका दारूचा ठेम नाही. हा, काय आज लयच अवघड विषय झालाय. कवा येतोय काय माहिती. ए, पाहुणे, कुठं निघाला होडा होडा करत?
राव, ती मका बघाय चाललोय राव. नाना भाऊ, लय वैताग आलाय राव मला आता.
कोणाची मका बघायला चाललाय?
त्या नानाची.
नानाजी?
हा.
लबाड बोड्याचा माणूस आहे ती. हं? कुठं राव 2-2 फुट मका त्याची.
राव, माझ्या डोक्या इतकी मका आहे म्हणलं ती.
मला माहिती लबाड आहे ती.
नाही, मी बघून येतो.
अहो, चला, तुम्हाला माझी मका दाखव, चला.
राव, तुम्हाला मका आहे बाई?
अहो, चला.
बरं, चला. पण चांगली असली तर दाखवा.
चांगली नाही काय हो का, बघा की एकराचा प्लॉट आहे, 40 गुंठ.
किती?
1,500 रुपये गुंठ चाललाय. तुमचं तोंड बघून तुम्हाला मी 1000 रुपये गुंठे देतो.
राव, ती मला 800 रुपये म्हणल्यात, मी नाही हजार देणार.
अहो, 800 न काय तुम्ही राव, लय भंगार मका आहे त्याची राव, अशी अशी मका आहे. हा, गाय घातल्यात का तुम्ही?
हा, मी बेंगलोरवरनं पाच गाया मागवल्यात.
मग ती काय करा, 500 आणि मग आपल्या व्यवहारात जमत असला तर करून घ्या, नाही तर मी माझं मी दुसऱ्याला विकतो.
किती गुंठ आहे ती?
40 गुंठ.
40,000 झालं.
40,000.
हा, मग मी आता अर्ध पैसे देतो, माझ्याकडे आता अर्धच पैसे.
अर्ध म्हणजे?
20,000 देतो आता.
हा.
इसार म्हणून.
ऐका.
हा.
20,000 आत्ता द्या.
हा.
आणि निमी तोडायची झाली की 20,000 द्या.
हा. अहो, नेहमी नाही, मी आजच कुटी करणार आहे सगळी.
मग राहिलेले पैसे?
ती सगळं झाल्यावर तू उद्या देतो, उद्या.
बरं.
उद्या किंवा मग 4 दिवसांनी देतो.
लबाड नाही करायचं.
शब्दाला पक्का आहे आपण.
बरं, दे.
आता 20 देतो.
दे पैसे.
राव, तुम्ही राव. पण ही बरं झालं, मला वाहतुकीला जवळच्या जवळ झालंय. तिकडे नानाकडे जा, थांबा.
मोरगास करताय का?
हा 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 हे धरा, ही 100 मी काढून घेतलं 20 हजारातलं, म्हणजे मला तुम्ही 20,100 रुपये मी तुम्हाला नंतर देणार. हे 100 आमचे जरा गडी आलं ना, त्यांना चपटी बिपटी तुम्हाला बी नंतर सांगेन मी.
आणि ते मला वाटतंय तुम्हाला अजून एखादा एकर विकायच लागेल.
का?
हे गायन पारी.
अहो नाही राव, ती 50-50 लिटर दूध देते एक गाया.
देत.
पाच पाचा पाचा 25. नाही राव, तुम्हाला कळा सर.
जावा गडी बघा आणि धप्पा धप्पा घ्या तोडून.
लगेच लावणार 2 मिनिटात मी.
मोरगास करून टाक.
फोन करून लगेच बोलाव तू भावाला आणि लगेच मग तू तोड कटाकट कटाकट.
हा.
लगेच दणका उठाव तू, लगेच त्याचा दुरळाच करतो आज मग कसा.
हॅलो, अरे लका दाद्याला का दाया नको का फोन करू लाका, तुला नन भाऊचा का रान माहित नाही होईल का ते कवटे बसलं तिकडून ट्रॅक्टर घाल केला का पटक्याने का आलो आलो करू नको का ती नन भाऊ लय येड आहे, तुला माहित नाही. पेताड बदलन का रातच्या रात माका तोडून न्यायची आपल्याला. हा लवकर ये वाईट. हा आणि मी काय म्हणतोय, ती गडी दोन आणल्यात का संग? हा मी ह्यांना इथं 100 रुपये देतो, 50-50 म्हणजे क्वार्टर टाकून येते. धपा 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 लगेच माका तोडू मी बी लागतो. कोयतं किती आणलं तू? किती? बरं बघू बघू, आण पटकेने मी वाहू लागतो. चल. हा गडी बी असं का नाही का गाळच सगळं हे.
कुणाची मका तोडायची?
नन भाऊची.
उभा राहा, उभा राहा जरा, उभा राहा, उभा राहा. नाही नाही, मका तोडाय बसलाय, कोयता आणतोय, कुणाची मका तोडतोय तू?
अहो ही नन भाऊची मका घेतली म्या 1000 रुपये गुंठ्यानी.
ननू भाऊची?
हा मग काय.
कुठली मका?
अरे हे काय, ही मका दिसणार समोरची, हे घेतली मी.
ही?
हा मग काय.
कुणाची?
नन भाऊची 1000 रुपयाने गुंठ्याने घेतली या.
तू?
हा 40 गुंठे म्हणते 1 एकर आहे. 40,000 दिल्यात, म्हणजे 40,000 दिल्यात म्हणजे 20,000 मी ननभावला दिलेत, 20,000 तोडल्यावर येणार आहे.
बर.
हा आता माझं ट्रॅक्टर आणि 2 गडी येतात, तुम्हाला यायचं असलं तर 500 रुपये देतो आणि मला तोडू लागावायचं तेवढं वाहू लागाय आणणार आहोत.
म्हणजे मला?
हा हा तुम्हाला ती 500 रुपये देतो की मी. तासाभराचं राव काम आहे राव अण्णा, फक्त तुम्ही लय वज का हे करू नका का, ऐका राव माझं.
बाळा शांत राहा.
1000 देतो.
अरे म्हणजे माझ्या रानात मला कामाला लावतोय?
ही रान तुमचं राव अण्णा, राव नाही भाऊचं रान आहे राव, तुम्ही काय बिघडल्या का तसं काय बोलताय राव, मला काय कळा ना तुमचं.
अरे बावळाटा, ही रान माझं आहे का?
राव अण्णा मी 20,000 रुपये दिले आता सांगतो, हे माझं आणि तुमचं ते तुमचं तुम्ही नंतर बघा. मी आता इथं गडी येणार आहे तर मला ती मका तोडून द्या, माझ्या डोक्याचा झाला जाय. ते ट्रॅक्टरवाला काय इकडे ट्रॅक्टर घाला ना, ती म्हणते तिथंच गोतलाय, माझं डोकं आता चाला नाही आता.
हे बघ, मकाला साधा हात जरी लावला ना तर मी हात मोडील.
मी 20,000 दिले, मी तोडणार आहे मका.
अरे मूर्खा, ही माझं रान आहे का, तू आता माझं डोकं नको हलवू.
राव न भाऊनी आता इथं आम्ही दोघांनी व्यवहार केलाय राव ह्या मकाचा राव.
अरे भाऊचं रान तिकडे पडा काय रान वाट.
राव नाही राव अण्णा राव, मी राव आता घेतल्यात राव, तुम्ही येड्यागत नका करू.
अरे त्याचं रान मा रान आहे का, तुला ऐकलं का माझं? त्याने फसावलं असेल, हे माझं रान आहे, तू अजिबात का माझ्या नादाला लागू नको. एक तर माझं डोकं हे झालं हँग. हा.
माझं बी तापलंय डोकं, ट्रॅक्टर इकडे यायना, गड्याला टाकल्याशिवाय जमाना, आता मला टाकावं लागेल आणि सगळ्याकडेच बघावं लागेल, तुमच्याकडे बी बघतो आणि ननभाऊकडे बी बघतो.
अरे तू जर ट्रॅक्टर जर इकडे माझ्या बांधाला घावला ना आणि घातला आतमध्ये नाही, काय करणार म्हणजे?
हा. काय करणार? हा मग तोडणार मी मका.
तू लाव बरं हात म्हणजे. अरे तू माझ्या रानात बाहेर हो. लागला सांगायला.
अण्णा हन नका, आधी सांगतोय हन नका, हन नका म्हणलंय मी.
हे बघ. हे बघ मी काय सांगतोय तुला मराठीत नीट ऐक.
हा.
ही रान माझ आहे, मका माझी, ननोभाव आणि तू तिकडे झक मार.
20,000 मोजल्यात, मी तोडणार.
ए यार, माझ्या रानातली मका तोडतो काय? तुला एकदा मराठीत कळतंय का?
अरे अण्णा राव, खरंच राव, शपथ, गळ्या शपथ, मी हे 20,000 दिले.
अरे गळ्या शपथ नाही ना आई शपथ नाही, रान माझं आहे, मका माझी. हे बघ, हात लावू नको, तू पहिला घरी जा, नाही तर माझा मार खाशील हो.
मग ही मका तुमची म्हणताय?
अरे माझं रान आहे का, माझं टाळकं नको हलू आता, तुला सांगतोय ना तर हे बघ एका.
मग त्यांनी माझ्याकडनं 20,000 कसं काय घेतलं?
अरे मला काय सांगतो मग? हा, पळ तिकडं. लागला सांगायला लका, रान माझं, मका माझी, ऐकणार ननू, पैसे घेणार ननू, हे कुठला नाही? हा, ह्याची बावळाट कुठली. बरं झालं मी टायमिंगला आलो, नाही तर झक मारली असती, सगळं त्यांनी तोडून नेली असती. त्यांना न्यायलाच बघतो मी आता.